तर मित्र, आम्ही आज चाललोय सिन्नरला गोंदेश्वर मंदिर दर्शनला. बघा, इकडं आम्ही पुढं बसमध्ये बसलो आता सगळे. ते पण निघालोय आता मस्त सीबीएसवरून. हा. आता मस्त पुढे गेला दाखवतो. बघत राहा. सिन्नरच्या बस स्टँडला उतरलो. इकडं बस आहे आमची. आता बस सिन्नरच्या बस स्टँडला उतरलो. आता इकडं बस स्टँड आहे. आम्ही आता बाहेर चाललो मस्त इकडं. त्या बसच्या स्टँडच्या बाहेर निघालं का लगेच रिक्षा लागतात, रिक्षामध्ये बसायचे. सिन्नर शहरामध्ये इकडं मध्ये आलोय मस्त. हे आमचे डॉन बा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हे पाच सिन्नरचं बाजारपेठ आहे. इकडं पण आहे, इकडं पुढं पण आहे. हे पहा, आम्ही इकडं आलोय आता मार्केट इकडं सिन्नरचं मस्त. आणि आमचं पावसाने पण स्वागत केलं आहे. पावसाने आलो आम्ही. आता इकडं पुढं आहे, इकडं पुढं रस्ता आहे. हे पहा, भाजीपाला विकायला आहे.
हे पहा इकडं मस्त भाजीपाला विकायला. आम्ही आता चाललोय पुढं, तुम्हाला जातो दाखवतो डायरेक्ट मंदिरात आता. हे पहा आम्ही आता पोहोचलो इथं मंदिर, तुम्हाला समोर दिसत असेल मंदिर. हे पहा कुठून आता मग जाऊ आम्ही, दाखवतो मध्ये गेल्यावर. हे पहा आम्ही इकडं मस्त आलोय मंदिरात.
इकडे चप्पल काढायला.
हे पहा इथं नंदी, हे पहा किती जुनं मंदिर आहे, पण थोडं पडीत आलंय ते.
त्यांचं
नक्षी बिक्षी पण छान दिसत आहे.
ते बंद केलेलं आहे.
हे पहा इकडे एक मेन मंदिर आहे.
हा, तो उत्तर गेट आहे, ते चारही साईडला, ते तिन्ही दोन्ही साईडला दरवाजे.
वा इथं हे पहा इकडं मंदिर आहे. पहा मंदिराचं मध्ये आलोय आम्ही, स्ट्रक्चर बघा.
दे तिथेच ठेवून बॅग.
इकडे एक मंदिर आहे, इकडं एक.
तुम्ही जाऊन या दर्शन घ्या.
पहा आम्ही आता बाहेर आलो मस्त, इकडं बाहेरचं वातावरण आहे.
काढून थांब ना, नंतर येतात.
हे पहा इकडं मंदिर आहे सगळे मस्त. हे पहा कोरीव काम किती भारी दिसतं. हे पहा मंदिर पण भारी. हे पहा हे पहा
पाणी पाय ना खाली.
हे पहा इकडं मागची साईट आहे. हे पहा इकडे फोटो चालू आहे. एक तिकडे एक मंदिर आहे, इकडे एक मंदिर आहे. आम्ही या मंदिरात पण दर्शन घेतलं, इकडं पण घेतलं. हे मेन मंदिर आहे. हे पहा तुम्हाला दिसत असेल पण कोरीव काम कसं आहे त्याचं, एकदम छान दिसतंय. पाऊस पण चालू झाला आहे आणि इकडं मंदिराचा आम्ही फोटो पण चालू आहे बाकीचे इकडे. हे पहा वातावरण. हे पहा इकडे ते आधी म्हणतात रिंग आहे, त्याच्यातून भारी फोटो येतो. हे पहा आता पाऊस पण चालू झाला जोराचा. हे पहा इकडे फोटो.
हे पहा, खूप जोरात आपण पाऊस चालू झाला इथं. मंदिर आहे, आम्ही इकडे लपलोय,
हम्म, भारी आहे.
पेरूच्या झाडात आम्ही सगळे लपलोय.
ए मला पावसात काढायचा होता. अरे
तसं नाही ना.
ते आमचे रिंगमध्ये पण फोटो झाले काढून. हे पहा इकडं, आता इकडं मस्त आम्ही आहे. पुढं मंदिर,
आता आगे जाके करना पडेगा ना.
हे पहा भारी एवढी रिंग. आता आम्ही इकडं गोल्याच्यात फोटो काढून झाली इथं. आता इकडे बाकीचे काढतोय. हे पहा सगळे फोटो काढण्यातच सगळे व्यस्त आहे पण आहे.
दोघींचं काढ, दोघींचं काढ, चल.
हां, इकडचं वातावरण पण, पाऊस पण चालू होता, आता गेलाय पाऊस, आता पाऊस बंद झाला. आता आता आम्ही सगळे फोटो काढतोय मस्त. आणि तुम्ही पण या एकदा नक्की या, खूप भारी मंदिर आहे. आणि मला खरं म्हणजे एक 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 गोष्ट आवडली, मंदिराची डिझाईन. हे बा मंदिराची डिझाईन खूप भारी दिसत नसेल पण थांबा मी झूम करतो थोडे फार.
आपलं तिघांचं काढायचं का?
हां, हे पहा आता तिघांचं आता पाऊस उघडल्याने आता भारी वातावरण झालं आणि गर्दी पण थोडी कमी झाली आता इकडं. हे पहा आम्ही इकडं मस्त मागं दिसत असेल तुम्हाला मंदिर आणि खूप भारी आहे. बसले बाकीचे सगळीकडं मस्त, आता नाश्ता करतो. वातावरण पण भारी झालंय, बघून घ्या. आणि गर्दी पण कमी आहे थोडी, जास्त आहे का? जास्त आहे का? हां, हे बघ पाय पहा आमचे चिखलाचे पुण्य पाय बादे. हे बघ कपडे पहा. <laughs> चला पुढं आता बघतो, दाखवतो तुम्हाला पुढं. दर्शन झालं, आम्ही सगळे निघालो आता बाहेर. आता निघ नाशिकला निघालो. हे पहा इकडून बाहेरून असं मंदिर आहे आणि पार्किंगला पण मोठी जागा आहे इकडं. हे पहा हे मंदिर बघून घ्या, तुम्हाला त्याचं त्रिशूळ दिसत असेल ते टोक मंदिराचं. आणि गर्दी पण आहे आज. कसं आहे आता श्रावण चालू आहे ना, म्हणून गर्दी आहे इथं मंदिरात. तर अशा वेळेस काही वेळेस नसते म्हणत होती इथं. हो ना, खूप गाड्या पण येत आहे. तर तुम्हाला दाखवतो पुढं, बघत राहा व्हिडिओ. चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. एक मुलाचा गॉगल हरवला होता, तो बा हा मुलगा आहे. हे बाईचा गॉगल हरवून गेला होता, आम्ही घ्यायला आलो होतो मध्ये. हे बा बघून घ्या मंदिर, सगळ्यांनी दर्शन करून घ्या. तर बाहेर निघतो आम्ही, चला पुढे दाखवतो, बघत राहा. हे बा आता आम्ही निघालोय सगळे मस्त. माझे केस घाण झाले सगळे. हा इकडं मस्त रिक्षा बिक्षा आहे. तर आम्ही निघालो इकडं नाशिकला बस स्टँड कर. तुम्हाला दाखवतो आता बसमध्ये. ही सिन्नरची बाजारपेठ आहे मस्त इकडं. तुम्हाला दिसत असेल हे सगळं. इकडं दुकानं पण आहे. आणि ते आमचे भाऊ राजे इकडं मस्त मोबाईल बघत चालले. गणपतीची पण तयारी इकडं चालू आहे, जोरदारच चालू आहे तयारी इकडं गणपतीची पण. आणि इकडं पुढे गेलं का बस स्टँड आहे, तुम्हाला दाखवतो बस स्टँड, बघत राहा पुढं. इकडं बस स्टँड आहे, दिसत असं तुम्हाला असेल इकडं बस पण आहे.
मग अरे फेमस ठिकाणी गर्दीच असते भाऊ.
पा
अगं तिकडे जायचं इथं.
इथं आम्हाला ते पार लाल परीचं पण दर्शन झालंय मस्त.
सिन्नर मेंटेशन.
अरे बस आहे, आपण बसचा व्हिडिओ घेतोय.
सिन्नर बोलते सिन्नर.
सिन्नरचा फेमस वडापाव म्हणजे भगवती वडापाव आम्ही चाललोय आता मस्त खायला. तो बाकीचे येत आहे नंतरून. आम्ही इथं फेमस वडापाव आहे. हे बा इकडं गरम गरम काढायचं काम चालू आहे. गर्दी पण बघा किती, खूप गर्दी आहे. हे बा इकडं लोकांची पण खूप गर्दी आहे. आणि हे बा समोरच बस स्टँड आहे. एक बघू शकता तुम्ही वडापाव घ्यायला किती गर्दी इथं. बापरे खूपच गर्दी आहे. बाहेर पण गर्दी खूप आहे. आम्ही आता मध्ये आलो, इकडं मध्ये बसलोय. हे पहा इकडे दिसत असेल तुम्हाला. पुढं बघा आता आम्ही वडापाव दाखवतो तुम्हाला. आला आहे, हे बा बघू शकतात, फेमस वडापाव आहे. आणि आता बाकीचे मेंबर तिकडे गेले बाहेर, त्यावर दाखवतो. त्याचं पण चालू आहे काम. इकडं बघू आपण आता. हे पहा आम्ही आता बस स्टँडला आलो मस्त. इकडं बस स्टँड आहे, सिन्नरचं बस स्टँड. कसं आहे भारी आहे सिन्नरचं बस स्टँड पण छान आहे. तर बस लागलाय तर नाशिकला. आम्ही आता सगळे नाशिकला निघालोय. बघतो तुम्हाला दाखवतो पुढं, बघत राहा बसमध्ये गेल्यावर. हे पहा पहा किती गर्दी बघा, Sinnar bus stand full public आहे. आणि तर इथं बस शोधायला लागणार आहे आम्हाला पुढे. आता बघू, आता बसमध्ये बसल्यावर तुम्हाला दाखवतो. आता बसमध्ये बसलो. हे पहा एवढे पहा किती इकडे बसले. हे पहा इकडं बस आहे. आता मस्त आम्ही निघालोय नाशिकला जायला.
लालपरी बघत राहता बस पुढे पुढची जर्नी. तर पुढं आम्ही चाललोय नाशिकला, तुम्हाला दाखवतो रस्ते कसे. येताना काय गर्दी होती म्हणून बसमध्ये मी काय काढला नाही व्हिडिओ, पण आता मी व्हिडिओ काढतोय. आम्ही आता निघालो सिन्नरच्या बस स्टँडवरून. बाय सिन्नरकर. पण निघालोय बस स्टँडवरून.
ते एकच होतं पंजाबी तडका होता बघ. त्यात
वा
घरी खायचं नाही, तो मोठे एक आहे ना एक पॅकेट, तसंच तो छोटा छोटा वाला दे आणि त्यात पंजाबी तडका टाक.
मस्त. हे बा सिन्नर बस स्टँड होतं, निघालो मस्त.
पंजाबी तडका आणता
हे बा आमचे कार्यक्रम बा भत्त्यात दुसरा कुरकुरे. मस्त आम्ही आता सगळे भत्ता खातो मस्त बसमध्ये बसून, आणि बसची हीच मजा राहते. आणि मी पहिल्यांदा बसमध्ये असं कुठं बाहेर फिरायला आलोय, नाही तर मी काय मोठ्या गाडीतच फिरतो. आता बघू. हे बा इकडं मस्त सिन्नरच्या स्कूल बस आहे, हे बा शाळा पण आहे.
उडाउडी.
हे बा बघ आता बसचं आम्ही तिकीट काढू मस्त. आता पुढे बघा सगळे भत्ता खातो इकडं, तुम्हाला दिसत असेल तुम्हाला. हे बा आता आम्ही तिकीट पण काढतोय. हे बा आता आम्ही नाशिकला पोहोचलो. आणि कसा वाटला माझा ब्लॉग आजचा कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय.